ठीक.
आवाज येतोय माझा?
Yes sir.
Okay okay. तर एक सर्वप्रथम मला तुमचा इंट्रो द्या.
ओके. माझं नाव गणेश तुपे. मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगरचा राहणार आहे आणि सध्या मी म्हणजे स्टुडंट आहे.
ओके.
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. सध्या मी जॉबच्या शोधात आहे, म्हणजे जॉब सर्चिंग करतोय.
ओके ओके, ठीक आहे, चालतंय. मी सुद्धा माझं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव मंगेश विगुलवाड. मी नांदेड महाराष्ट्रामधून बिलॉंग करतो. ठीक आहे. आणि मी करंटली हैदराबादमध्ये आहे, as a medical coder professionally IT मध्ये जॉब करतोय.
ओके.
ठीक आहे. आणि मी त्यासोबतच I digital प्रेनरचा business affiliate and freelancing partner आहे. ठीक आहे.
ओके.
तर लाईक मला सांगा, तुम्ही जसं सांगितलं तुम्ही सध्या जॉब शोधताय, ओके. तर तुम्ही जसं फार्मसी झाली, फार्मसी केव्हा झालेली माहिती सांगू शकता?
हं, हं. ॲक्च्युली सर, माझी फार्मसी झाली आहे 2021 मध्ये.
Okay okay. त्यानंतर तुम्ही जॉबचा ट्राय वगैरे केला होता?
जॉबसाठी भरपूर ट्राय केले सर, पण मला जे लवकर जॉब काही मिळाला नाही आणि त्यात पण म्हणजे जॉब मिळाला तर तो म्हणजे तेवढा पे स्केल नव्हतं मिळालं मला. मग 2-3 वर्ष जॉब करून फार्मामध्ये मला अनुभव आला की म्हणजे आपण जास्त म्हणजे किती पण हार्डवर्क केलं तरी तसा जसा हवा तसा पे स्केल मिळत नाही. मग त्याच्यानंतर ती मी IDP बद्दल.
ओके. तर लाईक मिनिमम लाईक मिनिमम मेडिकलवरती काम केलं, जसं काय किती सॅलरी किती भेटायची तुम्हाला एक अंदाजे मेडिकलवरती जॉब केलं?
मला सर 10 ते 12,000.
ओके. आणि तुम्ही नंतर फार्मा सेक्टरमध्ये पण प्रोडक्शन मध्ये काम केलंय काही वर्ष, करेक्ट? तर तिथं तुम्हाला सॅलरी पे स्केल किती भेटायचा?
Yes sir, yes. तिथं 15 ते 16,000 हार्डली.
15,000-16,000.
हा.
ओके.
त्यात पण अप्रेंटिस होती.
हम्म हम्म हम्म. One second. Okay. तर लाईक मला सांगा, त्यामध्ये लाईक तुम्हाला असं का वाटलं, असं जाणवलं की तुम्ही जसं डिग्री केली 4 वर्षाची बी फार्मसी, त्यावरती तुम्ही आपल्या डिग्रीवरती एवढा खर्च केला 4-5 लाख रुपये, बरोबर? आणि degree करून तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये आलात तेव्हा तुम्हाला त्या तुलनेमध्ये जॉब एक्सपेक्टेशन सॅलरी नाही भेटली, correct?
Yes sir. Yes sir.
Yes. तर लाईक आता काय वाटतं, लाईक तुम्हाला आता काय वाटतं की या करंट कंडिशनला, की जसं तुम्ही I digital बद्दल ऐकलात, ठीक आहे, तर तुम्हाला I digital बद्दल तुम्ही ऐकलात आणि जसं मी सांगितलं तसं तुम्ही लाईक तुम्ही मीटिंग पण अटेंड केलेली आहे, करेक्ट?
Yes sir. Yes.
मी तुम्हाला 3 video attend केले होते, करेक्ट?
Yes. Yes.
तर तुम्हाला ओव्हरऑल काय वाटलं की 2025 नुसार काय स्किल महत्वाचे असं तुम्हाला वाटतं?
Yes. बघा सर, म्हणजे माझा जसा अनुभव आहे, माझा पर्सनल जसा अनुभव आहे की आपण म्हणजे एवढे 4-5 लाख रुपये इन्व्हेस्ट केले एज्युकेशन वरती, परंतु जेवढे इन्व्हेस्टमेंट करून तसा आउटपुट नाही भेटत हवा तसा.
digital. करेक्ट. हम्म हम्म
तर मला असं वाटतं की आता सध्या 2025 चालू आहे आणि येणारा काळ हे AIचा राहणार आहे.
हम्म हम्म.
तर मला असं वाटतं की AIनी भरपूर जॉबवरती इम्पॅक्ट पडणार आहेत आणि भरपूर जॉब जातील, मे बी चान्सेस आहेत, प्रोबेबिलिटी.
करेक्ट. हम्म.
तर मला असं वाटतंय की वेळेनुसार स्वतःला अपडेट करायला हवं आणि वेळेनुसार ज्या स्किल डिमांडिंग आहे, फ्युचरच्या जे स्किल्स आहेत, जसं की समजा व्हिडिओ एडिटिंग झालं, digital मार्केटिंग झालं, freelancing झालं,
करेक्ट. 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 हम्म
वेगवेगळ्या स्किल्स शिकायला हव्यात.
बरोबर. कारण तुम्ही पाहिलं असेल, तुमच्यापेक्षा खूप कमी एज मधले काही स्टुडंट आहेत, मुलं आहेत, जे त्यांचं Instagram page grow करून किंवा व्हिडिओ एडिटिंग चांगली अर्निंग करतायत, म्हणजे digital skills शिकतायत, बरोबर?
Yes. Yes. Yes, yes, yes.
की मला सांगा, 2015 मध्ये आणि 2025 मध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय? लाईक ऑनलाईन.
फरक येस. फरक भरपूर फरक आहे सर. 2015 मध्ये म्हणजे काहीच जवळ फक्त 10 ते 15% ऑनलाईन होते. म्हणजे डिजिटली तेवढं डिजिटली नव्हतं. business असो किंवा मग एज्युकेशन असो, कुठल्याही गोष्टी डिजिटली नव्हत्या तेव्हा आणि लोकांना तेवढं माहिती नव्हती डिजिटलबद्दल.
Correct, correct.
परंतु 2025 मध्ये जवळपास आता 70 ते 80% वर्ल्ड हे पूर्णपणे डिजिटली ग्रो होत आहे.
Correct, correct. कारण फॉर एक्झाम्पल द्यायचं असलं ना, पूर्वी 2015 मध्ये किंवा 10 मध्ये लोकांना फोन पे काय असं माहित नव्हतं किंवा लोकांनी त्याचा विरोध केला होता. पण आज 2025 मध्ये प्रत्येकाच्या फोनमध्ये फोन पे आहे, गुगल पे आहे, राईट?
Right. Yes sir.
प्रत्येक जण आहे ना की लाईक एक स्वतःचा business जरी असला तरी तो business ऑनलाईन घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय प्रत्येक जण, बरोबर?
Yes.
कारण आपल्याला कसं आहे, वेळेनुसार बदलावं लागणार आहे. जसं काळ बदलतो तसं बदलायला पाहिजे. कारण कोविड नंतर आपण भरपूर गोष्टी बघितल्या, ज्यांचे जॉब्स ते कोविडमध्ये असे लोकांचे जॉब गेलेले आहेत, करेक्ट?
भरपूर, भरपूर.
भरपूर साऱ्या कंपनीने वर्क फ्रॉम होम दिलं होतं. तर पण ओव्हरऑल कॉप काय असणार आहे की लाईक जर तुमच्याकडे जर स्किल असणार आहे, स्किल असेल तर तुम्ही चांगली अर्निंग करू शकता digital स्किल शिकून, करेक्ट?
Yes.
कारण Corporate जगामध्ये सुद्धा आता रिसेंटली TCS example झालं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कंपनीने एम्प्लॉईला काढून टाकलेले.
Yes. Yes. हं, हं.
कारण ॲट the end कॉर्पोरेटमध्ये जर कंपनीवर वाईट वेळ येते किंवा कंपनी जेव्हा कॉस्ट कटिंग करण्याचा प्रयत्न करते तेव्हा आधी एम्प्लॉईला ती कट करते, म्हणजे काढून टाकते.
हं, हं, हं. Yes. Obvious. Yes.
आपण काय करतो, आपल्या आपल्या एज्युकेशनवरती आपण एवढं स्पेंड केलेलं आहे, राईट?
हं, हं.
कॉर्पोरेट जॉब करतो कमी सॅलरीमध्ये.
येस.
कारण आजकाल कसं माहिती आहे, आपण इंडियन एज्युकेशन सिस्टम प्रमाणे डिग्री तर घेतो, डिग्री तर प्रत्येक, पण जॉब भेटतो याची गॅरंटी नाही.
हं. येस.
जरी भेटला तरी खूप कमी सॅलरी भेटते, बरोबर?
Yes sir. बरोबर आहे.
तर एक मला असं वाटतं digital skills यासाठी खूप महत्वाचे आहेत. जसं तुम्ही I digital प्रेनॉर सेशन अटेंड केलं, त्यावेळी तुम्हाला काय वाटलं, I digital प्रेनॉर बद्दल काय वाटलं?
येस.
कारण सुरुवातीला कसं असतं ना की काही जणांना फेक वाटतं की ऑनलाईन आहे, आपलं होईल का, असं नाही.
हं. हां, हां.
कारण कसं असतं ना, हाताच्या पाच बोटं सारखी नसतात, कारण प्रत्येक इंडस्ट्री सारखी नसते, बरोबर?
बरोबर आहे. हं. हां. बरोबर आहे. बरोबर.
त्याप्रमाणे I digital प्रेनॉर गेल्या 4 वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि त्याच्यासोबत students, housewife, job working professional आणि भरपूर सारे कॅन्डिडेट्स याच्यासोबत अर्निंग करतायत.
हं.
म्हणजे work from home digital skill शिकून.
हं.
digital skills म्हणजे काय?
ठीक.
कौशल्य. फॉर एक्झाम्पल मला सांग, एखादा विद्यार्थी आहे ज्याचं शिक्षण पण नाही झालेलं असणार आहे, पण त्याला बाईक चालवतोय, बाईक चालवून झालं एक कौशल्य, पण तोच आज मुलगा कोणी पण तो बाईक चालू, रॅपिडो, ओला, उबर चालून अर्निंग करू शकतो, करेक्ट?
राइट. हं, हं. बस.
म्हणजे फॉर एक्झाम्पल, त्याच्यावर डिग्री जरी नसेल तरी, करेक्ट?
येस, बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे.
तसंच आहे या freelancing आणि affiliate इंडस्ट्री बद्दल, करेक्ट? तर तुम्ही त्यामध्ये आयडिजिटल सेशन अटेंड केले, त्या तुम्हाला काय वाटलं आयडिजिटल प्रेनॉर कंपनी बद्दल?
येस. ॲक्चुअली सर बघा, मी जास्त नाही पण 2-3 सेशन अटेंड केलेत. पण त्याच्यामध्ये माझा अनुभव सांगतो तुम्हाला. म्हणजे त्याच्यामध्ये असं आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठं पण गेले जॉबला, तर कुठं पण जॉबला गेले तर तुम्हाला रिझ्युमे लागतो. त्यानंतर तुमची डिग्री लागते.
करेक्ट.
बरोबर आहे. तर तिथं IDPमध्ये वैशिष्ट्य असं आहे त्याचं की डिग्रीची गरज नाही. जर तुमच्याकडे जिद्द असेल, शिकण्याची जर इच्छा असेल आणि तुम्हाला भविष्यामध्ये काहीतरी डिजिटली ग्रो करायचं असेल, तर तुम्हाला तिथं डिग्रीची आवश्यकता नाहीये. फक्त तुमच्याकडे शिकण्याची जिद्द पाहिजे आणि थोडीफार म्हणजे कम्युनिकेशन स्किल वगैरे पाहिजे आणि मग तुम्हाला एवढं जरी आलं, तर मग तुम्ही चांगल्या प्रकारे ग्रो करू शकता भविष्यामध्ये आणि स्किल शिकून भविष्यामध्ये तुम्ही स्वतःला वेळेनुसार अपडेट करू शकता.
Correct.
आणि त्याच्यामध्ये भरपूर अपॉर्च्युनिटी आहेत आणि IDPचे भरपूर सारे कोर्सेस आहेत.
Correct, correct.
जसं की प्रीमियम प्लस कोर्स आहे 29,000चा आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला कुपन कोड जर मिळाला तर तो तो तुम्हाला येतो 22,000 मध्ये आणि त्याच्यासोबत तुम्ही 22,000 म्हणजे 22,000 मिळाल्यानंतर तो कोर्स तुम्ही हे केल्यानंतर एनरोलमेंट झाल्यानंतर तुम्हाला 14,500चं कमिशन मिळतं त्याच्यामध्ये.
Correct.
मग त्यानुसार
कारण ही बेस्ट आहे प्रीमियम प्लस, कारण भरपूर लोक आपल्याकडे प्रीमियम प्लस न जॉईन होतात, करेक्ट? हे झालं एक affiliate इंडस्ट्री बद्दल, करेक्ट? कारण काय जणांना कसं वाटतं, अरे बापरे 29,000 खूप जास्त होतात, पण लक्षात घ्या त्यामध्ये आपण 45 प्लस कोर्स देतोय.
येस.
मला सांगा, प्लस कोर्स देतोय आणि एका कोर्स जर डिवाइड केले तर फक्त 490 रुपये फीज होतात एका कोर्सची किंमत, राईट?
हां, हां, हां. राइट. येस. येस.
मला सांगा, आपण काय करतो ना, आपली मेंटॅलिटी कशी आहे, आपण ना एखाद्या वेळेस पार्टीला गेले किंवा रेस्टॉरंटमध्ये गेले किंवा मूवी बघायला गेले, आपण मिनिमम 2000 तरी स्पेंड करतो.
येस. हं, हं, हं,
पण लोकांची मेंटॅलिटी अशी आहे ना की आपल्या नॉलेजवरती स्पेंड करत नाहीत.
हं, हं.
कारण जेव्हा आपण आपल्या दिमागावर स्पेंड करतो ना, हेच सर्वात स्ट्रॉंग असलं पाहिजे, कारण इथून माणसाची अर्निंग करण्याची कॅपेबिलिटी स्ट्रॉंग होते, करेक्ट?
हां, हां. हां, हां, हां.
कारण आजकाल मेहनत तर गधा पण करतो, बरोबर, राईट?
ऑब्व्हियसली. बरोबर आहे. हं, हं.
पण तेवढी मेहनत करण्यात तुम्ही स्मार्ट पद्धतीने मेहनत केली तर तुमचं आयुष्य बदलणार आहे, राईट? कारण प्रत्येक करतो, पण तुम्ही मेहनत कशा पद्धतीने करताय सुद्धा अतिशय महत्वाचं आहे, राईट?
बदलू शकता. हां.
लाईक तुम्हाला affiliate बद्दल पूर्ण समजलेलं आहे, राईट?
ऑब्व्हियसली.
की सर्वात बेस्ट प्रीमियम प्लस असणार आहे, राईट?
येस.
त्याबद्दल जेव्हा तुम्ही घेता त्यानंतर तुम्ही ऍडिशनल कोर्सेस त्यामध्ये इन फ्युचर भरपूर सारे शी मीन्स business येणार आहेत, ज्याच्याप्रमाणे आपण हाऊस लेडीज, हाऊस वाईफ त्यांना ते पण करू शकतात, राईट?
येस. हं. Housewife.
तर लाईक हे तर कमिशन बेस्ड, राईट?
Yes sir.
कारण मला काय वाटतं ना, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की कंपनी एवढा कमिशन का देते?
Yes. हं,
कारण कसं असतं ना की एखादा प्रोडक्ट जेव्हा फिजिकल बनतो ना, त्यासाठी त्याला ते परत परत मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट लागते, करेक्ट?
हं, हं.
ते बनल्या तर होलसेलर असतो, रिटेलर असतो, मग ॲट the end customer असतो.
येस. हं.
मॅन्युफॅक्चरिंग एक्झाम्पल एका प्रोडक्टची जर ₹100 असेल, ते होलसेलरकडे गेल्यानंतर ते होते 200.
येस. हं.
ओके.
हं, हं.
200 होलसेलर करून रिटेलकडे जातात, त्यामध्ये आणखी 100 ॲड होतात. त्यावर ट्रान्सपोर्टेशन चार्जेस वगैरे होऊन ॲट the end customer ती गोष्ट ₹400 ला पडते, फॉर एक्झाम्पल, करेक्ट?
हं, हं, हं. हां.
पण तेच
बरोबर आहे.
कोणता प्रोडक्ट तुमचा असेल तर I digital digitally product कोणते, तर त्याचे कोर्सेस. कारण हे कोर्स ना बनवण्यासाठी एकदाच एनर्जी लागलेली आहे.
येस.
परत परत.
हां, हां.
आणि जेव्हा मॅन्युफॅक्चरिंग झाली का गोष्ट डायरेक्ट कस्टमरला भेटते, करेक्ट? आणि तोच Out करतोय affiliate.
Yes, yes.
ते झालं affiliate business, Correct?
Affiliate. Yes, yes.
Correct. तुम्हाला affiliate बद्दल क्लिअर झालं? okay.
Yes sir.
तर मला सांगा, freelancing म्हणजे काय, तुम्हाला समजलेलं आहे का?
Yes. Yes sir. Freelancing म्हणजे इनफॅक्ट म्हणजे थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर आपल्या जे स्किल असेल, म्हणजे आपल्याला ज्या काही स्किल आहेत, व्हिडिओ एडिटिंग झाल्या, SEO झाल्या, digital मार्केटिंगमध्ये भरपूर काही गोष्टी झाल्या. त्याच्यामध्ये त्या स्किल्स शिकून आपण आता affiliate मार्केटिंग बद्दल ते हे झालं कमिशन बेस. पण freelancing मध्ये आपण ह्या सर्व स्किल आपण स्वतः शिकून स्वतः digital मीडियामध्ये ग्रो करू शकतो.
करेक्ट. बरोबर.
सोशल मीडियावरती ग्रो करू शकतो.
Correct, correct. मी तुम्हाला सांगतो, फॉर एक्झाम्पल म्हणजे कसं आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर आहे, पण तरी पण एकदा सांगतो मी.
राइट.
तर एक freelancing म्हणजे काय, एखादी सर्व्हिस आपण मार्केटमध्ये देणे, राईट?
हं, हं. हं, हं, हं.
I digital मध्ये कोर्स शिकता म्हणजे लर्निंग करता, तेव्हा तुम्ही ॲज स्वतः, फॉर एक्झाम्पल तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकलात, म्हणजे की आता टॉप आहे, तुम्हाला तुम्ही इंस्टाग्राम ओपन करा, युट्यूब ओपन करा, तुम्ही कन्झ्युम जास्त होणारं कॉन्टेंट व्हिडिओ फॉर्म मध्ये आहे, करेक्ट?
हं. हं. येस.
तर एखाद्या किंवा कंपनीला जर व्हिडिओ एडिटिंगची गरज असेल तर तुम्हाला डायरेक्ट तो हायर करणार.
बरोबर आहे. हं, हं. हं.
आणि I digital मध्ये जेव्हा तुम्ही I digital प्रेनरचे पार्टनर होता, तेव्हा तुम्ही जर व्हिडिओ ॲज ए freelancing तुम्हाला करायचे असेल, तुम्हाला बाहेर जायची कुठेच गरज नाही. कंपनीमध्ये जेव्हा तुम्ही कोर्स कंप्लीट करता तेव्हा तुम्हाला एक एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेशन भेटतं.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला कंपनीमध्येच अप्लाय नावाचं क्लिक करायचे freelancing सेक्शनमध्ये.
हं.
त्यानंतर रिझ्युमे जो आहे पूर्ण दुसऱ्या कंपनीकडे जाणार आहे.
ओके.
कारण I digital प्रेनरचे जे फाउंडर आहेत आशुतोष प्रतिहास सर, यांचे एवढे इंडस्ट्रीमध्ये कॉन्टॅक्ट आहेत की जेव्हा अप्लाय करता विथिन 15 मिनिट्स तुम्हाला जॉब मिळेल ॲज ए फ्रीलान्सरचा.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल व्हिडिओ एडिटिंग झालं, राईट? जेव्हा तुम्ही अप्लाय करता तुम्हाला जॉब भेटली, त्यानंतर पिच कशी करायची क्लायंट्सना हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जातं.
हं, हं.
फॉर एक्झाम्पल व्हिडिओ एडिटिंग झालं, जर एखाद्या इन्फ्लुएन्सरला जर इंस्टाग्राममध्ये व्हिडिओ टाकण्यासाठी व्हिडिओ एडिट करून पाहिजे असेल, करेक्ट? कारण तुम्ही जसं आपण पाहतो का पाहतो, तर ते एडिट्स सुद्धा केलेले असतात त्यामध्ये, बरोबर?
हं, हं, हं.
तर एखाद्या पाहिजे असेल तर आपण त्याला असं सांगायचं की माझ्याकडे ही स्किल आहे आणि मी I digital प्रेनरमध्ये सर्टिफिकेशन केलेलं आहे.
येस.
कारण करेक्ट, एवढी मोठी कंपनी आहे ज्याचं टर्न ओव्हर 400 कोटी आहे इयरली, ओके?
येस.
आणि GST filing मध्ये I digital प्रेनर सर्वात टॉपला आहे.
अरे बाप! ओके.
रिसेंटली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तर्फे आपल्याला ते सर्टिफिकेशन सुद्धा भेटलेलं आहे, करेक्ट?
जर तुम्ही ओव्हरऑल माहिती काढायची असेल कंपनीबद्दल तर मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स मध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता कंपनीच्या सर्टिफिकेशन बद्दल, करेक्ट.
ओके.
तर पूर्ण हे authentic Government register company आहे, करेक्ट.
Okay sir. Yes. हं, हं, हं. हं, हं.
त्यामध्ये मी सांगू शकतो की व्हिडिओ एडिटिंग जर तुम्हाला पिच करायचे असेल तर तुम्ही कोर्स केला तर क्लायंटला तुम्हाला कॉल रिझ्युमे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला सांगायचं की सर मी एका व्हिडिओसाठी फॉर एक्झाम्पल 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही सांगायचं सर मी 5,000 रुपये चार्ज करतो.
हं. हं. हं, हं.
तो क्लायंट म्हणणार 1000 नाही होऊ शकत, 800 मी डन करू.
बरोबर.
तर तुमचा first as a freelancer project तुम्ही कमीमध्ये सुद्धा करू शकता.
हं, हं.
जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये डिमांड इन्क्रीज होईल, ऑटोमॅटिक तुमची ग्रोथ सुद्धा होईल त्याबरोबर, करेक्ट.
बरोबर. हं, हं. बरोबर आहे. येस.
सुद्धा महत्वाचं आहे. हे झाली फक्त व्हिडिओ एडिटिंग स्किल. कारण आज आय digital मध्ये असे student, housewife, job professional working हे ते पार्ट टाइम जॉब करतात, म्हणजे दिवसातून 2 ते 3 घंटे जॉब करतात, पण मंथली अर्निंग करतात 35 to 45K thousand.
हं.
कारण एखाद्या व्यक्तीला घरून काम करून एवढे अर्निंग होते,
हं. हं, हं.
चांगली गोष्ट आहे. कारण मला सांगा, आज भरपूर सुद्धा एवढे आपण डिग्री केली, एवढे इन्व्हेस्टमेंट केली डिग्रीवरती, मार्केटमध्ये तुम्ही जेव्हा गेलात तुम्ही सांगितलं की मेडिकल तुम्हाला फक्त 10,000 जॉब भेटला, करेक्ट.
हं. हं. हां. Yes sir.
तर तुम्ही या digital स्किलमध्ये एवढं पॉवर आहे, करेक्ट, एवढा इम्पॅक्ट मोठा आहे की तुम्ही अर्निंग तुमची चांगली होणारच आहे.
हं.
पण अट एवढी की तुम्हाला ते गोष्टी शिकायला लागतील. मला सांगा, एखादी गोष्ट शिकल्यानंतर आपण करू शकतो ना.
Yes.
जर मी तुम्हाला BMW car दिली, तुम्हाला येत नसेल आणि तुम्ही त्यामध्ये बसलात, 100% तुम्ही तुमचा ऍक्सिडेंट होणार, कारण तुम्हाला ड्रायव्हिंग येत नाही, बरोबर.
Obviously. 100%. Yes.
इथे आमचे Instructor एवढे चांगले आहेत, कारण ज्यांनी जो हा कोर्स बनवलाय तो स्वतः असेच त्यांचे मिलियन्स मध्ये फॉलोअर आहे इंस्टाग्राम वरती, युट्यूब वरती.
Yes. हं.
मला सांगा, एखादा एवढा मोठा व्यक्ती जेव्हा येऊन तुम्हाला शिकवतो तर त्याची मला व्हॅल्यू किती मोठी भेटणार आहे, करेक्ट.
येस. येस. हं.
मला सांगा, एवढा मोठा Instructor येऊन तुम्हाला शिकवतो, करेक्ट, तर तेव्हा ऑफकोर्स त्याची व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, करेक्ट.
Yes, yes. हं, हं. Yes, yes.
शेवटी कसं आहे ना, एखादा business करण्यासाठी तुम्हाला त्यासाठी तुमचा माइंडसेट सुद्धा डेव्हलप करण्याचं काम इथे केलं जातं. माइंडसेट, टूल सेट आणि स्किल सेट सगळ्या गोष्टी होतात.
हां. येस.
कारण I digital इंडियामधला सध्या तरी लिडिंग एड्युटेक प्लॅटफॉर्म आहे, जे लोकांना कौशल्य म्हणजे स्किल शिकवतं.
Yes, yes. Yes.
स्किल म्हणजे लर्निंग करता करता अर्निंगची अपॉर्च्युनिटी देतं.
<unintelligible>
असं प्लॅटफॉर्म इंडियामध्ये खूप कमी आहेत आणि नाहीच्या बरोबर आहेत.
First.
कारण तुम्ही मला सांगा, असं ऐकलं असणार आहे कुठे पण तुम्ही फॉर एक्झाम्पल MSc course केला असणार आहे, बरोबर, प्रत्येक जण करतात.
बरोबर. Yes, yes. हां.
तुम्ही कोर्स केलाय, पण कोर्स कंप्लीट झाल्यानंतर जॉब दिला का?
हां.
नाही, बरोबर.
नाही.
आणि ते कोर्स करून घेतात, पण अशी कोणती कंपनी नाही तुम्हाला जे जॉब सुद्धा देईल. पण I digital बेस्ट कंपनी जे तुम्हाला फ्रीलान्सर ॲज जॉब पण देते आणि affiliate म्हणून तुमचा business सुद्धा करण्याची संधी तुम्हाला देते.
ना. निश्चित.
कारण कसं असतं मला सांगा, जर मी तुम्हाला विचारायचं झालं, जर तुम्हाला 1 लाख रुपये मंथली अर्निंग करायचे असतील, तुम्हाला काय वाटतं पॉसिबल आहे जॉब?
येस. हं. येस.
1 lakh per month.
नाही, जॉबमध्ये तर पॉसिबल नाही सर.
काय वाटतं किंवा 1 लाख रुपये कमवण्यासाठी तुम्हाला किती वर्षापर्यंत जॉब करावा
जॉब बघा सर, ₹1 लाख जॉबमध्ये पॉसिबल नाही. पण आज जसं की बघायला गेलं सध्याच्या काळामध्ये IT क्षेत्रामध्ये आहे तेवढं पेमेंट, म्हणजे ₹1 लाख पॉसिबल आहे. बट त्यासाठी तुम्हाला स्किल पण तुम्हाला त्या लेव्हलचे पाहिजे आणि एक्सपिरियन्स पण त्या लेव्हलचा ॲट लीस्ट मिनिमम 8 ते 10 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो.
लागेल? आणि एक्सपिरियन्स पण. करेक्ट.
तेव्हा कुठं जाऊन ₹1 लाख पेमेंट होते.
करेक्ट, करेक्ट. करेक्ट. पण कसं आहे ना, मला असं वाटतं जर तुमच्याकडे चांगल्या स्किल्स असतील ना, तर डिग्री इथं असते, स्किल इथं असतात.
हं. हं, हं.
कारण तुम्ही जर एफर्ट तुमच्या डिग्रीमध्ये जर टाकले तर ते तुम्हाला स्किल्स, डिग्री तर आहेच प्रत्येकाकडे, नो इश्यू. कारण जर तुम्ही Effort टाकले स्किल लर्निंगसाठी तर तेवढी तुमची अर्निंग होणार आहे किंवा learning is to earning.
Yes sir. Yes.
मला सांगा, पेरल्यानंतरच उगवतो ना, करेक्ट आहे?
Yes. Yes, obviously, obviously.
कारण काही लोकांचं असं असतं ना की नाही सर, आता मला म्हणजे नाही, माझ्यावरती इन्व्हेस्ट करणं होत नाही किंवा सर मला माझ्याकडे पैसे नाहीत असं मला वाटतं, बरोबर? तुम्हाला पण वाटलं असणार आहे.
बरोबर.
सांगा, आता तुमच्याजवळ फोन आहे, करेक्ट?
ऑब्व्हियसली. येस. हां.
तुमचा किती फोन आहे? फर्स्ट फोन आहे, सेकंड फोन आहे?
तिसरा फोन आहे सर माझा.
तिसरा. मला सांगा, तिसरा तुम्ही फोन घेतलाय, तुम्हाला गरज वाटली तेव्हा तिसरा फोन घेतलाय, correct?
Yes, obviously. Yes.
Minimum तरी फोन पकडला तरी मिनिमम 15 ते 20 हजाराचा असणार आहे, बरोबर?
Yes sir. Yes.
त्याच्यावरती मोस्टली काय करतात लोक, रील स्क्रोल करतात, बरोबर?
स्क्रोलिंग, फक्त स्क्रोलिंग.
हा, सर्वांचा स्क्रीन टायमिंग 2 ते 3 घंटे. आपल्या त्या स्क्रीन टायमिंगला उचलून फक्त प्रोडक्टिव्ह मध्ये कन्वर्ट करायचं आणि तिथून तुमची अर्निंग जनरेट करायची, करेक्ट?
प्रोडक्टिव्ह. येस.
ॲट मला सांगा, आपण पूर्ण गोष्ट एज्युकेशन शिकतोय, सगळ्या गोष्टी करतोय, कशासाठी करतोय?
हां.
अर्निंगसाठी, पैसे कमवण्यासाठी, बरोबर?
अर्निंगसाठीच.
करेक्ट.
ऑब्व्हियस.
तर हाच प्रॉब्लेम आहे आपल्या इंडियन एज्युकेशन सिस्टमचा की आपल्या स्कूल्समध्ये ह्या गोष्टी शिकवतच नाहीत. कारण महत्वाचा सब्जेक्ट हा फायनान्स आहे.
शिकवत नाही.
कारण माणसाला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाणारी गोष्ट काय तर पैसा, राईट? कारण पैसा मला सांगा, आजकाल प्रत्येक गोष्टीमध्ये लागणार.
पैसा.
तुमचं काही पण स्वप्न असणार, एक्स स्वप्न असणार आहे तुमचं, पण त्यासाठी पैसा लागतोच, बरोबर आहे?
बरोबर. येस. बरोबर आहे.
करेक्ट आहे.
बरोबर.
तर तेच ॲट the end आपल्याला ना शिकायला पाहिजे, आपल्या स्कूलमध्ये शिकवायला पाहिजे होतं की पैशाची महत्व काय किंवा पैसा किती महत्वाचा आहे, इम्पॉर्टन्स ऑफ मनी, राईट?
बरोबर.
तर हे कोणी शिकवलं नाही.
हो, ऑब्व्हियस.
पण हे सुद्धा तुम्हाला I digital प्रमाणे त्या प्रकारचा माइंडसेट डेव्हलप करण्याचं काम केलं जातं.
नाही.
ठीक आहे.
येस.
तर एक मला सांगा की आता AI वगैरे येते, तुम्ही जर सांगितलं, करेक्ट?
ओके.
तर पूर्ण गोष्टी digital होणार आहेत.
येस. येस.
मला सांगा, पूर्वी फोटोग्राफर फोटो घेऊन क्लिक करून फोटो काढायचा, आता AI जात आहे, बरोबर?
photoshoot. हां.
म्युझिक इंडस्ट्री सुद्धा झाली, कारण आता ऑटो AI पूर्ण म्युझिक जनरेट करत आहे, बरोबर?
ऑब्व्हियसली. हं, हं.
हां, एआयनी.
सगळ्या गोष्टी. पण जॉबचं पण असंच आहे, जॉब मधून सुद्धा तुम्हाला काढून टाकलं जाणार आहे, कारण एआय येणार आहे. कारण मला सांगा, एखादा रोबोट किंवा एआय 100 माणसाचं काम करत असेल तर कंपनीला कॉस्ट इफेक्टिव्ह तेच आहे ना, 100% तर तुमचा जॉब जाणार.
हं. हं. ऑब्व्हियसली.
पण मला सांगा,
100%. हं.
तुम्ही आज तुमचं मॅरिड नाही आहात तुम्ही, करेक्ट? उद्या तुम्ही मॅरिड लाईफ असणार आहे, तुमच्यावर रेस्पॉन्सिबिलिटी असणार आहे, बरोबर?
नाही सर.
तुमच्या आई वडिलांची, तुमच्या मुलाबाळांची.
येस.
At the age of 40 जर तुम्हाला जसं TCS मधून त्यांनी काढलं, तर तुमच्या त्यावेळेला तुमच्याकडे पर्याय काय असणार आहे की तुम्ही दुसऱ्या आयुष्यामध्ये काय करू शकता?
काढलं. काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही सर. वेळेवरती काहीच नाही.
बरोबर. तर त्यासाठी तुमच्याकडे बॅकअप प्लॅन पाहिजे आत्तापासून, करेक्ट? की तुमच्या मेन सोर्स तुमची दुसरी पण साईड इन्कम तुम्हाला करता आली पाहिजे किंवा तुम्हाला अर्निंगसाठी डिजिटली जायलाच पाहिजे, करेक्ट?
येस. येस. नाही.
कारण सगळ्या गोष्टी डिजिटली जातात.
जायला हवं. येस.
मला सांगा की भरपूर लोकांचं असं असतं की सर आम्ही कसा विश्वास करायचा? मला सांगा, तुम्ही आतापासून याआधी भरपूर वेळेस Amazon, फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केल्यात गोष्टी
हं. ऑर्डर केले आहेत. बरोबर.
केल्यात, झोमॅटोवरनं फूड ऑर्डर केलंय,
हं. केलेले आहेत सर भरपूर.
बरोबर? मला सांगा, Amazon तरी कंपनी भारतीय नाही, तरी पण तुम्ही विश्वास ठेवून ऑर्डर केलात, कारण लोकांनी सांगितलं की तुम्ही ऑर्डर करा, 100% प्रोडक्ट येणार, कारण लोकांनी सांगितलं, बरोबर?
नाही. बरोबर आहे. 5. हां. राइट.
तुम्ही ट्रस्ट केला. तसंच की आता आपण फूड ऑर्डर ऑनलाईन करतो, कपडे, जे काही गोष्टी ई कॉमर्सचे आपण ऑर्डर करतो, पण जेव्हा ऑनलाईन digital skills किंवा business करण्याची वेळ येते, लोकांमध्ये नाही नाही नको.
येस. business.
कारण आज 2025 नुसार आपल्याला digital जाण्याची गरज आहे, राईट?
बरोबर.
प्रत्येक गोष्टी मला एखादं शॉप तुम्ही टाकलंय, फॉर एक्झाम्पल आपण घेऊ किराणा स्टोअर, एका लोकेशन मध्ये टाकलं संभाजीनगरमध्ये.
येस. हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा तुम्ही शॉप टाकता, मिनिमम किराणा स्टोअर ओपन करण्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट लागते सगळे प्रोडक्ट ठेवण्यासाठी.
बरोबर आहे. Obviously sir.
तुम्हाला फिजिकल दुकान, इलेक्ट्रिसिटी, लाईट बिल, रेंट सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात.
Yes. Yes.
आणि तुमच्याकडे येणारे कस्टमर त्या एरियामधलेच असतात, बरोबर?
बरोबर. ऑब्व्हियसली.
त्या एरियामधलेच, दुसरीकडे नाही, करेक्ट?
येस. येस.
आणि त्या मार्केटमध्ये पण तुम्ही गेले, त्यानंतर तुम्हाला ते मनी रिटर्न येण्यासाठी पण वेळ लागणार आहे. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही मेडिकलच टाकलात, स्टार्टिंगला मेडिकल म्हणजे फार्मसी झालेली, मेडिकल तुम्ही टाकलात, तर स्टार्टिंग इन्व्हेस्टमेंट मिनिमम आज मेडिकल टाका, मिनिमम इन्व्हेस्टमेंट 5-7 लाख रुपये लागणार आहे.
हो. हो. हं, हं.
जनरल जरी काउंटर तुम्ही टाकलं, नक्कीच, करेक्ट.
नक्कीच. हो.
तर त्यासाठी मार्केटमध्ये तुमचा रिटर्न जेव्हा 3-2 वर्षामध्ये तुमचे पैसे रिटर्न येतील, करेक्ट? तो पण तुम्हाला पेशन्स बाळगायचा आणि तिथे तुम्ही 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, करेक्ट?
हो. पेशन्स. हं.
आणि त्या मेडिकलवर तुम्ही 9 घंटे नाही जॉब सारखं, तर business सारखं 12 घंटे सुद्धा बसता, बरोबर? कारण तुम्ही तिथे मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, बरोबर?
बरं. हो, हो. हां.
मला सांगा, ते जर त्या शॉपमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर त्या आजूबाजूला त्याच एरियामध्ये लोक येणार आहेत, करेक्ट?
येस.
पण आपला business जर तुम्ही ऑनलाईन digital करताना, प्लॅटफॉर्म आहे ना, इथे तुम्हाला इथे इलेक्ट्रिसिटी बिल लागणार ना रेंट लागणार आहे, करेक्ट?
ये हं, हं.
आणि ओव्हरऑल तुमच्याकडे लीड्स किंवा कस्टमर येणार आहेत ऑल ओव्हर इंडियामधनं येणार, कारण तुमचा प्लॅटफॉर्म ऑल आणि सध्या तरी I digital प्रेनॉर USA मध्ये पण लॉन्च झालेली आहे, करेक्ट?
बरोबर आहे, बरोबर. हं. All over India. बरोबर आहे. हं.
कारण त्या लोकांना समजले की digital स्किल शिकणे किती महत्वाचं आहे.
Okay, okay. हां. किती गरजेचं आहे.
राईट?
हां.
Yes.
Yes sir.
तर त्यासाठी ऑनलाईन येणं का महत्वाचं आहे? तर यासाठी महत्वाचं आहे, करेक्ट?
हं. ओके.
तर लाईक मला सांगा की तुम्ही जर सांगितलं की 15,000 16,000 सॅलरी तुम्ही मेडिकलवरती बघितली किंवा तुम्हाला भेटलेली आहे, करेक्ट?
Yes sir. बरोबर. हं.
पण तुम्हाला कुठेतरी जाणवत असेल की माझ्या आयुष्यामध्ये तुमचे स्वप्न आहे, त्यासाठी मला जास्त पैशाची गरज आहे, त्यासाठी तुम्हाला वाटलेलं की digital स्किल शिकायला पाहिजे.
येस. ऑब्व्हियसली सर. नक्कीच. कोणाला वाटत नाही की कोणाकडे पैसा, म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच वाटतं ना की पैसा पाहिजे आपल्याकडं. म्हणजे 10 आताच्या काळामध्ये सर, सध्याच्या काळामध्ये 10 आणि 15,000 मध्ये काहीच होत नाही.
कारण ज्याप्रमाणे महागाई वगैरे वाढते, बरोबर?
हं. जसं जसं इन्फ्लेशन वाढतंय त्यानुसार आपली सॅलरी पण वाढायला लागली ना, इन्कम.
पण तसं होत नाही. जसं तुमची सॅलरी आहे त्यापेक्षा जास्त इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाई वाढत आहे.
इन्फ्लेशन रेट वाढतंय. Right, right, right.
जर तुम्हाला इन्फ्लेशनला म्हणजे महागाईला बीट करायचं असेल ना, तर तुमच्याकडे तुमचे जास्त मल्टिपल इन्कम सोर्स असलेच पाहिजेत.
इन्कम सोर्स हवेत.
करेक्ट. मी सांगितलं, तुम्ही जर जॉब करत असाल ना, तर कंपनी जर तुम्हाला काढून टाकलं तर दुसऱ्या दिवशी काय करणार आहे तुम्ही?
येस. हं.
काही
काहीच ऑप्शन नसतं सर. <chuckles> काहीच करू शकत त्याच्यासाठीच digital स्किल शिकायचे आहेत.
करेक्ट?
Right.
Correct. तर तुम्ही रेडी आहात digital स्किल शिकण्यासाठी आणि I digital सोबत ग्रो करण्यासाठी?
Yes sir. Always.
Okay, then तुमचं welcome आहे. आणि I digital प्रेनॉर सोबत जेव्हा तुम्ही काम स्टार्ट करता तर तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे, कारण तुम्ही इंडियाच्या एकदम मोठ्या वास्ट प्लॅटफॉर्मवरती येत आहात आणि यामध्ये ना मॅनेजरचा सपोर्ट, कंपनीचा सपोर्ट तुम्हाला 80% असणार आहे, तुमचं काम फक्त 20% असणार आहे, करेक्ट?
Okay. हं, हं. येस. येस. हं.
यामध्ये तुम्हाला मॅनेजर अलाउट होईल, ओके, तुमचा अंडर मॅनेजर असणार आहे, तुमचा एक तुम्हाला कंपनीचा पूर्ण सपोर्ट असणार आहे, ठीक आहे?
ओके. बढिया सर. हां. Okay. Okay, okay.
तर thank you so much. Okay, आणि तुमच्यासाठी all the best.
Welcome sir, welcome.
Thank you.
Okay sir. Welcome. चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.